चला मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे.
बस की राजा.
आपण आता पेट्रोलवरचा फवारा आणला आपल्या वस्तू नवीन, त्या फवाऱ्याचं उद्घाटन आहे पेट्रोलवरचा फेस्टिवल. आता आपण आता म्हसोबा देवळासमोर आलेलो आहे आणि इथं फवारा ठेवून आधी म्हसोबाला नारळ फोडून फवाऱ्याचं उद्घाटन करायचं आहे नवीन फवाऱ्याचं.
बोला की मामा. इथं घरी आहे.
ही आपल्या माळ्यातील म्हसोबा बाबा आहे बा, म्हसोबा देवळ.
घरी घरी आमच्या
ह्या बाय फवारा कसा आहे ती तुम्हाला समजी दाखवतो माहिती फवाऱ्याची.
धन देऊन आता आलो ना.
आता देवाची आधी पूजा करूया आणि मग फवाऱ्याचं उद्घाटन करूया आपण.
एक तास दीड तास लागेल की. तासभर लागेल, तासभर. आला जावा आला मी इथे काय झालंय
हे बघा, ही म्हसोबाची आपल्या पूजा चालू आहे. ही म्हसोबा आहे आपला माळ्यातील.
समजत आणलाय ती म्हणजे आज जरा उद्घाटन करून चालू करायचं, मग एक अर्धा पाऊण तास लागेल.
पोरा पाय पडून घ्या,
पडा पाय.
पाय पडा.
त्या पोराला लावली.
लावलंय.
बोला.
होय.
फोड नारळ.
साखर बी दाखव, साखर बी दाखव. त्या पोराला ए तुला पेज आहे, पाणी पेज नाही राहत. कोणाला पेज आहे करा इथं बाय हातात दे पाचतो. थांबा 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 देतो.
पप्पाला पप्पाला पेज आहे, पेज आहे दोघांना पेज आहे.
खाली बसा इथं.
म्हसोबाच्या नावानं चांग झालं. द्या द्या, हातात देता या तोंडात.
हा.
फवाऱ्याचा पोरांचा द्या.
या
झाला बघा आता नारळ फोडून ही पूजा झाली, देवपूजा.
या.
अरे मला भरून ठेवून द्या, साखर घेऊ द्या बाहेर जरा.
चिकल्या चला. हे बघा फवारा चालू झालेला आता. बघा कसा पेशंट आहे. औषध बनवायचं चालू आहे.
एक डबडे घेत वाईस घे, एक डबडे घेत वाईस घे.
ती डबडी किती होती मला सांगा.
छान.
ही एक म्हणजे पाच डबडी झाली.
पाच पाच. हा.
टाकी करायची. ते डबडा.
त्या बाय फवारा चालू केलेला आहे.
अरे औषध पाय देऊ नका, बाहेर या.
इकडे ये, बाहेर ये. तरी सुद्धा मरते पानावर टिपका पडला तर
अय, असं गोल चाललं पाहिजे.
नाही लागा, एक फवारा किती माणसं काय उचला. ए, शेवटची टाकी राहिली आता.
हाय बरोबर आहे, हाय बरोबर.
लगानो तुम्हाला भाडं किती, हाजरी किती रे एवढ्या फवाऱ्यात पैसे कमाय म्हणजे.
हे उभं राहील ना. मारू का? थांब की. चालू करू का? कसं करायचं? नुसतं वाढायचं का त्याला?
नवीन फवारा असेल सेटिंग म्हणा. शेवटची टाकी.
काढ, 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 काढ.
हे बघा, घ्या आपला फवारा सेटिंग बघून. नवीन फवारा आहे. फास्ट फास्ट पाय उचल.
उचल, उचल.